दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे मोठ्या प्रमाणात जड वाहतुकीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. तर येथील जड वाहतूक कधी थांबेल याकडे नागरिकांचं लक्ष आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथे आरटीओला सीमा तपासणी नाका चुकून शेकडो वाहने चोरट्या मार्गाने कर्नाटकात जात असल्याने शासनाचा रोज लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. याकडे आरटीओ प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. नांदणी येथे दोन हजार बारा पासून आरटीओ नाका असून जड वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या वजनावरून कर आकारणी केली जाते. मात्र शेकडो जड वाहने कर चुकविण्यासाठी काही दलालामार्फत तैरामेल येथून मंद्रुप, माळकवठे, टाकळी तसेच नांदणी बरूर, टाकळी या मार्गाने कर्नाटकाला जात असून व कर्नाटकातून maharashtra त त्याच मार्गाने पुन्हा तैरामेलला येऊन पुणे, मुंबई, हैदराबादला जातात. गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रकार बिनबोभाटपणे सुरू आहे. एक गाडी पास करून देण्यासाठी काही दलाल अडीच हजार रुपये वाहन चालकाकडून घेतात. दलालाकडून दररोज सुमारे पाचशे गाड्या कर्नाटकात पाठविल्या जातात. प्रशासनाचा महसूल वाढविण्यासाठी नियुक्ती अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. आजवर अनेकांनी या संदर्भात तक्रारी केल्या आजवर अनेकांनी या संदर्भात तक्रारी केल्या आहेत. जड वाहतुकीमुळे माळकवठे, कुरवड, टाकळी या नवीन रस्त्याची वाट लागत असून अनेक ठिकाणी खड्डे पडलेले दिसत आहेत. या जड वाहतुकीचा त्रास ग्रामस्थांसह शाळकरी मुलांना सुद्धा होत आहे. ट्रकच्या चाकाखाली सापडून शाळकरी मुले मृत्युमुखी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्या शेतातून भाजीपाला मोटारसायकलवर घेऊन जात असताना या जड वाहनांचा लाईट डोळ्यावर पडून कित्येक भाजीपाला घेऊन जाणारा शेतकरी वर्ग पडून जखमी होत आहे. हे देखील नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांच्या बैलगाडी आपल्या शेताकडे ये जा करत असताना रोडच्या साईडला खड्ड्यात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या मार्गावरील वाहतूक रोखा अन्यथा जन आंदोलन छेडण्याचा इशारा या भागातील काही नागरिकांनी दिलाय. चेकपोस्ट चुकवून माळकवठे गावातून जाणाऱ्या अवजड वाहनांविरुद्ध कारवाई करण्यासंदर्भात ग्रामसभा घेण्यात आली ग्रामसभा घेण्यात आली आणि जिल्हाधिकारी सोलापूर, आरटीओ अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार, मंद्रुप पोलीस ठाणे यांना लेखी तक्रार देऊन देखील जड वाहनांची वर्दळ थांबली नसून या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई करून ग्रामस्थ व शाळकरी विद्यार्थ्यांचा त्रास थांबवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. प्रतिनिधी Shivraj Mugale, news today twenty four, Solapur.